भाजप जिल्हाध्यक्षांवर पोस्को अंतर्गत कारवाईच्या आदेशानंतर देखील पदावरून निलंबनाची कारवाई का नाही? कल्याण भवन येथे पत्रकार परिषदेच्या माध्यमातून माजी आमदार अनिल अण्णा गोटे यांच्या सवाल. भाजपचे धुळे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांच्यासह 5 जणांवर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्याचे आदेश धुळे न्यायालयाने पोलीस प्रशासनाला दिले आहेत. यावरून धुळे शहराचे माजी आमदार अनिल गोटे यांनी अंपळकर यांना भाजपने अद्यापही जिल्हाध्यक्ष पदावरून निलंबित का केले नाही, असा प्रश्न उपस्थित करत ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी पीडितेच्या मागणीनंतर देखील गुन्हा दाखल केला नाही, अशा अधिकाऱ्यांना देखील सह आरोपी करण्याची मागणी गोटे यांनी केली आहे. त्याचबरोबर ज्या व्यायामशाळेमध्ये पीडितेवरती हा सर्व प्रकार घडला, त्या व्यायामशाळेला खासदार सुभाष भामरे यांनी भरघोस निधी दिला असल्याचा आरोप देखील गोटे यांनी कल्याण भवन येथे पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आरोप लावला आहे. यासंदर्भात पत्रकार परिषद घेत गोटे यांनी हा सर्व खुलासा केला आहे. धुळे शहरातील कल्याण भवन या ठिकाणी माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकार परिषद घेऊन हा सर्व खुलासा केला आहे.
माझं म्हणणं असं आहे की त्या मुलीची तक्रार घेऊ नये यासाठी जे पोलीस अधिकारी जबाबदार आहेत, त्यावेळीचे इन्चार्ज असतील, त्यावेळीचे SP असतील, यांना सह आरोपी केलं पाहिजे. आणि भाजपचं चारित्र्य यात काय विशेष नवीन गोष्ट नाही आहे. त्याला रेवण्णा हा सर्वश्रेष्ठ वाटतो. पंतप्रधान म्हणतात ज्याला वरच्या पदावर पाठवायचं आहे. ब्रिजभूषण सिंग याच्याविरुद्ध अजूनही गुन्हा दाखल झाला नाही, म्हणजे अटक झाली नाही. काय कशा लक्षण? भाजप ढोंगी, लबाड आणि खोटारड्यांचा पक्ष आहे. दिलाय दिलाय. मला एवढंच विचारायचं आहे की चारित्र्याचा कुठला दाखला घेऊन निधी दिला? काय? आणि आतापर्यंत या माणसाची हकालपट्टी काय केली नाही? काय? म्हणजे तुम्ही संरक्षण देताय का? पुन्हा माझं पुढचं म्हणणं आहे का, त्या काळात डॉक्टर सुभाष भामरेंनी SPला आणि तिथल्या PIला जे फोन केले त्याचा रेकॉर्ड तपासून बघा.